बातमी जळगावमधून आहे. जळगावमध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झालाय. शेतामध्ये विजेचा धक्का लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. एरंडोल तालुक्यातील खेडी गावातली ही घटना आहे. शेतामध्ये 5ही जणांचे मृतदेह आढळलेले आहेत आणि त्यामुळे सध्या हळहळ व्यक्त केली जाते. जळगावमध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. शेतामध्ये विजेचा धक्का लागून या 5ही जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी. वाल्मिक, शेतामध्ये विजेचा धक्का लागल्यामुळे एकाच कुटुंबाचा मृत्यू झालेला आहे. काय नेमकी या संदर्भातले अपडेट्स आहेत? कशामुळे हा मृत्यू झालेला आहे? ती जी विद्युत वार जी तार होती ती कशा पद्धतीने टाकलेली होती?
निश्चितच बघायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खेडी हे गाव हे छोटंसं गाव आहे. त्या ठिकाणी एक शेतकरी कुटुंबीय होतं. गेले 2 दिवसापासून मुसळधार पाऊस हा जळगाव जिल्ह्यामध्ये धोधो करत होता. त्यानंतर आज कुठेतरी पावसाने सावरलं झाल्यानंतर शेतकरी आपल्या शेताच्या कामानिमित्त शेतामध्ये जात असताना मात्र त्या ठिकाणी शेताच्या बांधलेला असलेला पत्राचा शेड या ठिकाणी विद्युत वाहिनीची तार ह्या पत्राला शेडला जॉईंट होती आणि त्या माध्यमातून पूर्ण जे पत्राचं शेड होतं त्या ठिकाणी करंट म्हणजे विद्युत वाहिनीचा करंट उतरला होता आणि त्या ठिकाणी हा कुटुंबातले हे 5 लोक जे आहे ह्या ठिकाणी उपस्थित होते आणि यांना करंट लागून शॉक झालेला होता. मात्र ही जी वायर जी होती ही 3 पेज फेज वरून म्हणजे मोठ्या विद्युत वाहिनीच्या याच्यावरून घेतली गेलेली होती. पण मात्र त्या ठिकाणी रिव्हर्स करंट म्हणजे अर्थिंग नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी ही विद्युत वाहिनी त्या ठिकाणी पोहोचली गेली आणि या ठिकाणी ह्या लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि अतिशय धक्कादायक बातमी ही जळगाव जिल्ह्याची बोलली जाते. मात्र याच एकाच कुटुंबावर एवढा मोठा हा घाला पडलेला, यामुळे अनेक ठिकाणी जे अनेक लोक जे आहे यामुळे भयभीत झालेले पाहायला मिळतात आहे.
अगदी धन्यवाद वाल्मिक दिलेल्या माहितीसाठी.